तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. मी दिसतोय का नाही ते मला माहीत नाही. आता आम्ही चाललोय कोल्हापूरला. तर अंधार असल्यामुळे दिसणार होते मी, जरा जरा उजेड झाले की दिसणार. तर बघा ब्लॉग पूर्ण कोल्हापूरला चाललोय आता, दाखवतो तुम्हाला. आत्ता आपण ह्याच्या घाटात आहे. कुठला घाट म्हणायचा, राधानगरी मांजरखिंडी जायला जो रस्ता लागतोय तो रस्ता
चालू केलाय.
हो. आत्ता सॉंग करताय बघा बरोबर. शॉर्टकट मारला आम्ही गल्ली गल्लीतनं. तरी आज थंडी एवढी नाही ना, एवढी थंडी पडते आता हात बर्फाचं हे झालं वाटत. कसलं धुकं झाले बघा, काही दिसेना पुढे तुम्हाला.
आवाज
येणार. बरोबर सरड्यात आहे, सरड्यात त्याच्यावरती गेल्यावरती चालू करतो. आता बरोबर मोजा दिसता जरा इथं हे नाही तिकडं तरी पाव गाडी लय लयच जमलंय लय. बघितलं का तुम्हाला? हे बघा बाळूमामाचं मंदिर, बाळूमामाच्या नावाने चांग. असं ते कसं झालंय बघा पाणी. हे टोपण 5-5 मिनिटाला निघतंय. ना ते एकच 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 फक्त बैलगाडा. काय बैलाशी झोपून नेतात बिचारे. बैल म्हणत असतील एक चान्स मिळाला पाहिजे फक्त वरती बसायला, खाली झोपायला पाहिजे, त्याचा कळणार नाही पाप बिचारी ती.
काय तर भाऊ आणि भाऊ शाळेतल्या पोरांची गॅदरिंगची गाणी बसवतात, त्यामुळे जरा आलेलो इथं. कडिश न्यू कॉलनी कनेरी. भाऊ आणि भाऊ हे खिशात आहे बघ. तर तुम्हाला पण कोणाला गॅदरिंगला शाळेची गाणी बसवायची असतील तर संपर्क साधा. इंस्टाग्रामची ID डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन आहे, तिथे माझा नंबर भेटेल. सांग म्हण की एकदा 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 एकदा. तर सकाळी पहाटे पहाटे 6ला आलेलो आम्ही. आता 5 वाजल्यात, रंकाळ्यावरती आहे. भावांचा व्हिडिओ करायचा आहे, त्यामुळं डान्सची रील, त्यामुळं रंकाळ्यावरती फिरावली. सनसेट चालू आहे बघा. तक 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 ते ते
घातलं नव्हतं रे.
तर आत्ता 6 वाजून 5 मिनिटं झाल्यात आणि अजून पण डान्स शूटिंग चालू आहे रंकाळ्यावरती. आता लाईटा चालू झाल्या बघा, कसं दिसाले बघा भारी. त्या तिकडंपर्यंत लाईट दिसाल्यात पूर्ण इथनं संपूर्ण कडवर तिकडपर्यंत भारी दिसालाय व्ह्यू इथनं.